मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात राहत असलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणीने घरच्यांना काहीही न सांगता निघून गेल्याची घटना आठ जुलै रोजी सकाळी चारच्या सुमारास घडली. या तरुणीच्या भावाने दिलेल्या खबरेवरून रात्री आठ वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात राहत असलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणीने घटनेच्या दिवशी आठ जुलै रोजी पहाटे चार वाजता घरच्यांना काहीही न सांगता निघून गेली. यानंतर घरच्यांनी तिचा सर्वत्र शोध घेतला, परंतु ती आढळून न आल्याने अखेर रात्री आठ वाजता तरुणीच्या भावाने दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. दरम्यान शहरात मुली, विवाहिता घरून निघून जाण्याचे प्रमाण वाढले असल्याने पालकात चिंतेचे वातावरण पसरले आहे. त्यातील काही मुली शहरात विवाहबद्ध होऊन परतल्या आहेत, तर काहींचा शोध लागूनही त्या येण्याच्या मनस्थितीत नसल्याने मिसिंग दाखलवर ही प्रकरणे थांबली आहेत. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.